हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज पुत्रदा एकादशी असल्यामुळे मी सासूबाईंसाठी वरईचा भात म्हणजे भगरीचा भात व शेंगदाण्याची आमटी करणार आहे. आम्हाला सगळ्यांना बड्डे पार्टीचं इन्व्हिटेशन असल्यामुळे आज फक्त सासूबाईंपुरता संध्याकाळचा स्वयंपाक स्वयंपाक म्हणजे फराळाचंच. त्यासाठी मी त्यांना पाहिजे तेवढी भगर घेऊन दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून भगरेला पाहिजे तेवढं पाणी घालून मीठ घालून शिजत टाकली. इकडं शेंगदाण्याच्या आमटीची तयारी केली. शेंगदाणे व हिरव्या मिरच्या घालून पाणी घेऊन व मिक्सरला बारीक फिरवले. वरईला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून जरा वेळ पाच ते सात मिनिट वरई शिजते, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजवण्याची गरज पडत नाही. उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचे. पाच मिनिटात वरई शिजून तयार होते. इकडे मी उपासाच्या आमटीला म्हणजे शेंगदाण्याच्या आमटीला प तुपाची फोडणी दिली. तूप घालून शेंगदाण्याचं वाटण, मिरचीचं वाटण केलेलं ते तुपात परतून घ्यायचं. कमी गॅसवरतीच परतायचे. शेंगदाणे दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आपल्याला हवे त्या क्वांटिटीमध्ये पाणी ओतून त्यात मीठ घालून एक उकळी घेऊन कमी गॅस करून ठेवायचा पाच मिनिट. त्याच्यामुळे आमटीला चव छान येते.
वाट आहे का?
मीठ काढा बरं.
हम्म.
हम्म. आमटीला उकळी आल्यानंतर गॅस कमीच करून ठेवायचा, नाहीतर ती उतू जाण्याची शक्यता असते. माझ्याकडनं खूप वेळा आमटी उतू गेली आहे गॅसवरती, त्याच्यामुळे मी आमटी होऊस तर तिथनं जातच नाही कुठं. इकडे आपला भात ही शिजत आला आहे. हा थोडासा दिसतोय, पण नंतर हा वरईचा भात नंतर वाफेनंतर अर्धा एक तासात पूर्ण शिजून सुट्टा सुट्टा होईल. सासूबाईंना जास्त सुट्टा भात आवडत नाही, म्हणून त्यांना पाणी थोडं जास्तच ठेवावं लागतंय. हे झालं सासूबाईंच्या एकादशीचे फराळाची तयार तयार भगरीचा भात व आमटी.